विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 2.7 Ad'wise Customers या पाठाचा Pointers आज आपण पाहणार आहोत. हा पाठ आपल्याला दोन भागामध्ये दिलेला आहे. सुरुवातीला आपण पहिल्या भागाचा Pointers आणि त्यानंतर दुसऱ्या भागाचा पॉइंटर असं क्रमाने पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन 1 आहे, Enact the advertisement. Oral work आहे हे. Seven children wait in different places, striking a suitable pose as shown in the ad. आपल्याला इथे काही चित्र दिलेली आहेत पुस्तकामध्ये आणि या चित्रांमध्ये सात मुलं सात वेगवेगळ्या पोजेसमध्ये आहेत आणि त्याच्या बाजूला क्रिस्पी क्रंची या बिस्किटाची जाहिरात आहे, त्याची काही वाक्य दिलेली आहेत. तर आपल्याला या प्रश्नामध्ये अभिनय करायचा आहे. सात मुलांनी या चित्रातील मुलांप्रमाणे सात पोजेस घ्यायचे आहेत वेगवेगळ्या आणि या जाहिरातीनुसारच आपल्याला वाक्य बोलायचे आहेत. तर या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे पोजेस घेणं आणि ती वाक्य बोलणं अशी कृती आपल्याला करायची आहे. आता पोजेस घेतल्यानंतर काय करायचं आहे ते पुढील स्लाईडमध्ये बघूया. The character Crispy Crunchy, यामध्ये क्रिस्पी क्रंची एक कॅरेक्टर आहे, एक पात्र आहे प्रत्येक चित्रामध्ये. Comes in dancing. त्याने क्रिस्पी क्रंचीचा अभिनय एका मुलाने करायचा आहे, त्याने नाचत यायचं आहे. He goes near every child singing the words shown in the ad. आणि प्रत्येक चौकटीमध्ये जे शब्द दिलेले आहेत ते बोलत बोलत नाचत या क्रिस्पी क्रंचीने प्रत्येक मुलाजवळ जायचं आहे. He offers a crispy crunchy piece to every child. आणि त्याने आपल्याकडचा क्रिस्पी क्रंची या बिस्किटाचा एक एक तुकडा प्रत्येक मुलाला देत देत जायचा आहे. The child eats it and begins to smile and clap. त्यानंतर मुलाने तो तुकडा खाऊन टाळ्या वाजवायच्या आहेत, हसायचं आहे. At the end, the character faces the class, show the big pack of Crispy Crunchy and presents the last few lines. आणि शेवटी जे क्रिस्पी क्रंचीचं कॅरेक्टर ज्या मुलाने केलेलं आहे त्याने क्लासकडे तोंड करायचं आहे, वर्गाकडे तोंड करायचं आहे आणि या ॲडच्या शेवटी जी आपल्याला वाक्य दिलेली आहेत जाहिरातीची, ती वाक्य त्याने बोलायची आहेत. ती वाक्य आहेत, Every time Crispy Crunchy, only for ₹5, get one pack free on five. तर अशा तऱ्हेने ही एक कृती दिलेली आहे. चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे सात मुले आणि एका मुलाने क्रिस्पी क्रंचीचा रोल करून ही कृती करायची आहे. याचं स्पष्टीकरण आपण पाहिलेलं आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
क्वेश्चन 2 आहे, Discuss the following questions after you have seen a presentation of the ad. आता या ॲडचं जे आपण प्रेझेंटेशन केलं, नाट्यीकरण केलं, ते पाहिल्यानंतर आपल्याला चर्चा करून खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. त्यातील क्वेश्चन ए आहे, What does the ad tell you? या ॲडमधून, या जाहिरातीमधून आपल्याला काय सांगितलं जात आहे? तर आपल्याला काय सांगितलं जात आहे पाहूया उत्तरामध्ये. The ad tells us to eat Crispy Crunchy in every mood, any mood, at any time and every time. आपल्याला या ॲडमधून असं सांगितलं जातं आहे की क्रिस्पी क्रंची हे जे बिस्किट आहे हे कोणत्याही मूड असू द्या आपण खायचं आहे, त्यानंतर कोणतीही वेळ असो आपण खायचं आहे आणि प्रत्येक वेळी आपण हे बिस्किट खायचं आहे, असं आपल्याला या जाहिरातीमधून सुचवलं जात आहे. पुढील प्रश्न पाहूया. How many times is the name Crispy Crunchy repeated in the ad? या संपूर्ण जाहिरातीमध्ये क्रिस्पी क्रंची हे नाव किती वेळा रिपीट करण्यात आलेलं आहे, या नावाची पुनरावृत्ती किती वेळा झाली आहे? तर the name is repeated 9 times in the ad. It is done so to attract people to buy only Crispy Crunchy biscuits. आता हे जे नाव आहे हे 9 वेळा रिपीट करण्यात आलेलं आहे आणि हे जाणून बुजून केलं जातं, त्याच्यामुळे ते सतत नाव ऐकून ऐकून लोक ते प्रॉडक्ट घेण्यासाठी परावृत्त होतात, ते प्रॉडक्ट घेण्यासाठी प्रवृत्त होतात आणि हेच जाहिरातीचा हेतू असतो. त्यासाठी पुन्हा पुन्हा 9 वेळा हे नाव आलेलं आहे. आपण जर या जाहिरातीतील पोस्टर्स वाचली तर आपल्याला मोजून लगेच कळेल की 9 वेळा क्रिस्पी क्रंची हे नाव आलेलं आहे. यानंतर what would happen if you never ate Crispy Crunchy? जर आपण क्रिस्पी क्रंची हे बिस्किट कधीच खाल्लं नाही तर काय होईल? I would have good health if I never ate Crispy Crunchy. जर अशा प्रकारची प्रॉडक्ट्स आपण खाल्ली नाही तर आपलं आरोग्य चांगलं राहील. त्यामुळे आपण त्या प्रकारे उत्तर लिहिलेलं आहे की असे जे फास्ट फूड टाईप जे खाद्यपदार्थ येतात हे खाद्यपदार्थ शरीरासाठी कधीही चांगले नसतात आणि जर हे आपण सतत खाल्ले तर आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे जर आपण हे खाल्ले नाही तर आपलं आरोग्य चांगलं राहील असं उत्तर आपण लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, What would happen if you ate proper meals like rice and dal or dal roti? जर आपलं नेहमीचं जे आपलं जेवण असतं ते जर आपण व्यवस्थित जेवलो तर काय होईल अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. If I ate proper meals like rice and dal or dal roti, I would become healthy. जर आपण आपलं घरचं जेवण जर व्यवस्थित खाल्लं, ज्याच्यामध्ये वरण भात असतो किंवा दाल रोटी असते, इतर भाज्या असतात, हे सगळं जर आपण वेळेवर व्यवस्थित खाल्लं तर आपण सुदृढ होऊ असं याचं उत्तर येईल. त्यामुळे या जाहिरातींना न फसता आपण आपलं घरचं अन्न खाणं खूप आवश्यक आहे.
पुढील प्रश्न आहे, What would happen if you never ate fruit and vegetables? जर आपण भाज्या आणि फळं कधीच खाल्ली नाही तर काय होईल? तर याचं उत्तर येईल, If I never ate fruits and vegetables, I would not get balanced and nourishing diet. जर आपण फळे व भाजीपाला कधीच खाल्ले नाही तर आपल्याला चांगलं जेवण किंवा जे संतुलित आहार आपण जे म्हणतो ते आपल्याला मिळणार नाही आणि आपल्या शरीराचं पोषण योग्य प्रकारे होणार नाही. त्यामुळे आपण फळे आणि भाजीपाला हे नियमितपणे खायला हवं. यानंतर क्वेश्चन 3 आहे, Present information in the box My Teacher Says. Translate the box My Teacher Says into your mother tongue. आपल्याला पाठामध्ये माय टीचर सेज असा एक बॉक्स, एक चौकट दिलेली आहे. त्या जाहिरातीच्या संदर्भाने शिक्षक आपल्याला काय मार्गदर्शन करतात ते त्या चौकटीत दिलेलं आहे. त्या माहितीचं आपल्याला साधारणपणे सादरीकरण करायचं आहे आणि त्या जो मजकूर आहे त्याचा आपल्याला आपल्या मातृभाषेत म्हणजे मराठीमध्ये भाषांतर करायचं आहे. तर आपण त्याचं भाषांतर करून पाहूया. या चौकटीमध्ये दिलेल्या मजकुराचं भाषांतर असं होईल, आपण बाजारात अनेक प्रकारच्या बटाट्याच्या काचऱ्या, वेफर्स इत्यादी फराळाचे पदार्थ पाहतो. ते आपल्याला आकर्षक पाकिट आणून आणि थैल्यातून मिळतात. हे फराळाचे पदार्थ बहुधा भरपूर मीठ व मसाले असलेले असतात आणि तळलेले असतात. ते चवीला छान असतात, परंतु तुम्ही ते नेहमी खात राहिलात तर तुमच्या आरोग्याकरिता ते चांगले नसतात. वाढत्या वयातील मुलांना संतुलित आणि पौष्टिक आहाराची गरज असते, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य, ताज्या भाज्या, फळे, कठीण कवचाची फळे म्हणजेच सुकामेवा, दूध इत्यादींचा समावेश असतो. अशा पद्धतीने माय टीचर सेज या मजकुराचं आपण मराठीमध्ये भाषण केलेलं आहे. या ठिकाणी या पाठातील पहिल्या ॲडवरचा असलेला Pointers आपला पूर्ण होत आहे. यानंतर आपल्याला दुसरी एक ॲड आहे, ज्याच्यामध्ये एखादी व्यक्ती गोरी होण्यासाठी एक प्रोडक्ट आहे आणि त्याची ॲड आहे, त्याच्यावर आधारित असलेला पॉइंटर आता आपण पुढील भागात पाहूया. यातील पहिला प्रश्न आहे, Enact the ad by playing the roles of Didi and her relatives. आपल्याला इथे सुद्धा जाहिरातीमध्ये दीदी आणि तिचे नातेवाईक अशी पात्र आलेली आहेत, त्याचं नाट्यीकरण करायचं आहे. One more child acts as a salesman of Hemgauri and presents the text given in the pink speech bubbles. यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की एका आणखी मुलाने हेमगौरीच्या विक्रेत्याची भूमिका करायची आहे आणि त्या जाहिरातीमध्ये हेमगौरीचा परिणाम दर्शवणारे काही वाक्य दिलेले आहेत, ती वाक्य त्याने बोलायची आहेत. अशा पद्धतीने दीदी, तिचे नातेवाईक आणि हेमगौरी विकणारा मुलगा असे रोल करून ही जी जाहिरात आहे तिचं नाट्यीकरण करायचं आहे. असा हा प्रात्यक्षिक स्वरूपाचा पहिला प्रश्न आहे, तो तुम्ही करून पाहायचा आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया.
Discuss the following questions after you have seen a presentation of the ad. आता हे नाट्यीकरण झाल्यानंतर पुन्हा आपल्याला या ॲडवर आधारित, या नाट्यीकरणावर आधारित काही प्रश्न आहेत, त्याविषयी चर्चा करून आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. त्यातील पहिला प्रश्न आहे, Why does Didi say no party for me? या ॲडमध्ये दीदी वारंवार म्हणत आहे की माझ्यासाठी पार्टी नाही, नो पार्टी फॉर मी. ती असं का म्हणत आहे याचं उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर येईल, She is sad because of her dark skin. तिचा जो चेहरा आहे किंवा तिची जी स्किन आहे, त्वचा आहे, ती थोडीशी डार्क आहे, सावळी आहे आणि त्यामुळे ती दुःखी आहे, म्हणून ती पार्टीला जायला उत्सुक नाही. त्यामुळे वारंवार ती म्हणते नो पार्टी फॉर मी. यानंतरचा प्रश्न आहे, Can you become fair in 5 days? How long will the effect of the cream last? आपण अगदी 5 दिवसामध्ये गोरे होऊ शकतो का, हा एक प्रश्न आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की अशा प्रकारचा जर परिणाम आपल्या त्वचेवर झाला की आपण लवकर गोरे झालो तर ते किती काळापर्यंत तसा परिणाम टिकून राहील? तर याचं उत्तर पाहूया. Nobody can become fair in 5 days. कोणीही 5 दिवसात गोरे होऊ शकत नाही. The effect of the cream last for a short time. जरी एखाद्या क्रीमने असा इफेक्ट आपल्या त्वचेवर झाला तरीसुद्धा तो जास्त काळ टिकणार नाही. उलट अशा इफेक्टचा, अशा परिणामाचा आपल्या त्वचेला त्रासच होईल. अशा पद्धतीने याचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, Will you love your brother or sister only if he or she is fair? तुम्ही तुमचे बहीण किंवा भाऊ यांच्यावर जर ते गोरे असतील तरच प्रेम कराल का, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर साहजिकच याचं उत्तर नाही असं येणार आहे. No, whatever his or her colour of the skin, I will love him or her. आपली बहीण किंवा आपला भाऊ याचा रंग चेहऱ्याचा कसाही असला तरीसुद्धा आपण त्यांच्यावर प्रेम करतो. त्या पद्धतीने आपण इथे उत्तर लिहिलेलं आहे. गोरे असण्याचा आणि आपल्याला एखाद्या नातेवाईकाला आवडण्याचा किंवा त्याच्यावर प्रेम करण्याचा काहीही संबंध नसतो, हे आपण हे उत्तरातून मांडलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, Think of the people you like. तुम्हाला आवडणाऱ्या लोकांचा विचार करा. Do you like them because they have a fair skin? तुम्हाला ते आवडतात याचं कारण ते गोरे आहेत असं आहे का? Or because of some other qualities? काही इतर काही त्यांचे गुण आहेत की ज्यामुळे ते तुम्हाला आवडतात? List those qualities. आणि जर इतर काही गुणांमुळे ते तुम्हाला आवडत असतील तर अशा गुणांची इथे यादी करायची आहे. उत्तर पाहूया. I like them not because of their fair skin.
मला ते लोक आवडतात याचं कारण त्यांचा गोरेपणा हे नाही आहे, but because of their good qualities, परंतु त्यांच्यामध्ये चांगले गुण आहेत त्यामुळे ते मला आवडतात. Their good health, त्यांचे चांगले आरोग्य, नीट अँड टायडी लाईफस्टाईल, त्यांच्या लाईफस्टाईलमधील राहणीमानातील नीटनेटकेपणा, गुड बिहेवियर, त्यांचं चांगलं वर्तन, are the qualities that I like, हे सर्व गुण आहेत की ज्यामुळे मला ते आवडतात. अशा पद्धतीने आपल्याला आवडणारे जे लोक असतात ते नेहमी चांगल्या वर्तन असलेले, ज्यांचं वागणं चांगलं असतं, ज्यांचं आरोग्य चांगलं असतं, बोलणं चांगलं असतं, असेच लोक आपल्याला आवडतात. फक्त गोरे आहेत म्हणून आपल्याला कोणीही आवडत नाही, हे सत्य आहे आणि हे या प्रश्नामधून आपण उत्तरामध्ये मांडलेलं आहे. तर या ठिकाणी या Ad'wise Customers या पाठातील दोन्ही भागांचा Pointers आपण सॉल्व केलेला आहे. पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे लिहिलेली आहेत. या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये हे Pointers आपल्या वहीमध्ये लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.